वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर निशाणा साधलाय संधी होती तेव्हा जरांगे यांनी पाणी फेरलं आणि आता लढ्याची भाषा करतायत असा हल्लाबोल प्रकाश आंबेडकर यांनी केला तसंच ओबीसींनी सावध राहावं असा सल्ला देखील त्यांनी दिला वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आता मनोज जरांगे यांच्यावर निशाणा साधलाय संधी आली होती मागच्या लोकसभेमध्ये आणि मागच्या झालेल्या विधानसभेमध्ये स्वतःच राजकीय अस्तित्व आणि वर्चस्व निर्माण करून निर्णय करून नेण्याची असली त्यांच्याकडे पूर्ण ताकद आली होती माणसंही उभं राहिली होती ती त्यांनी वाया घालवली लोकांच्या उत्साहाला जोर देण्याच्या ऐवजी त्याच्यावरती पाणी फिरवलं आणि आता पुन्हा लढ्याची भाषा त्या ठिकाणी बोलतात ओबीसी ना म्हणणं आहे या ट्रॅपमध्ये आई अडकू नका मागच्या वेळी सुद्धा हाच ट्रॅप त्या ठिकाणी टाकण्यात आला आणि ओबीसीने स्वतःचा असणारं प्रतिनिधित्व विधानसभेतलं जे आहे ते कमी करून घेतलं अशी ती परिस्थिती आहे आता सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या असणाऱ्या खेळामध्ये एका बाजूला जनांगे पाटील आरक्षणाचा लढा उभा करतात आहेत आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार यांनी असताना ओबीसीचा असणारा इश्यू घेऊन मैदानात उतरलेले मंडल यात्रा म्हणजे म्हटलं मंडल यात्रा काढलेली आहे तेव्हा माझं ओबीसी न असं म्हणणं की तुम्ही स्वतःहून स्वतःचा असणार राजकारण करायला असा सुरुवात करा हे दोन्ही बाजूने तबला वाजवण्याचं जे चाललेलं आहे ओबीसीचं ते त्यांनी थांबवावं म्हणजे त्यांनी आपलं थांबवावं अशी फक्त विनंती आहे